Delicious Foods चॅनलवर सर्व मैत्रिणींना हार्दिक स्वागत आहे. मेथीचे पराठे किंवा मेथी के थेपले असंही म्हणतात. ह्या गुजराती पदार्थ असून खूप छान प्रवासाला अतिशय योग्य आणि थंडीच्या दिवसात म्हणा, मुलं शाळेतून आल्यावर किंवा डब्यासाठी असं एक खूप खमंग, चविष्ट आणि पारंपरिक पद्धतीने कसे बनतात हे आपण इथे बघणार आहोत. हे आत्ता आपण चटणी, लोणचं किंवा दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकतो. त्यामुळे प्रवासाला अतिशय योग्य पदार्थ म्हणून आपण म्हणायला हरकत नाही, कारण आठ आठ दिवस काही होत नाही ह्या पराठ्यांना, खूप छान राहतात. म्हणून आपण प्रवासासाठीच हा पदार्थ किंवा आपण गुळपोळी, तिळपोळी असल्या गोष्टी आपण प्रवासासाठीच करतो, कारण ते खूप दिवस टिकू शकतात म्हणून, आणि तेवढे चविष्ट पण राहतात आणि प पदार्थ कधी बाद होत नाहीत. आता करायचं कसं ते बघून घेऊयात. आधी आपण दोन जोडी मेथी घेतलेली आहे. व्यवस्थित तिच्या का नुसतं पानं निवडून घ्यायचे आधी, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं, जरा निथळत ठेवायचं. नंतर ही पानं बारीक चिरून घेऊयात, कारण काड्या सकट ही जर का आपण घेतलो भाजीसाठी चालतंय, पराठ्यांसाठी जर का त्याच्या काड्या कोवळ्या असतात मग कसं टाकायचं, जर का आपण असं विचार करून घेतलो तर ते खाताना मध्ये मध्ये येतात, ते चांगलं लागत नाही. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही आमटीत वगैरे बारीक चिरून त्याच्या कोवळ्या काड्या तुम्ही वापरू शकता, ते खूप छान चविष्ट पण होते आमटी. तर आता आपण हे मोजून घेतलं तर मोजताना दोन बाउल ही चिरलेली पानं झालीत, त्याला आपण चवीला मीठ घालूया. त्यानंतर आपण हिरवी मिरची, जिरे आणि लसूण पाकळ्या घालून वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते मी यामध्ये दोन तीन चमचे घालत आहे. तुमच्या मिरच्यांच्या तिखटानुसार तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि वर एक चमचाभर ओवा चुरून घालायचा आहे, म्हणजे खमंगपणा येण्यासाठी हा सगळा आटापिटा करायचा. त्यानंतरचं हळद रंगासाठी आणि ज्या वाटीनं आपण मोजून घेतलेलं आहे पानं त्याच वाटीने अर्धे वाटी किंवा अर्धा बाऊल दही घातलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं ना तर मीठ आधीच घातल्यामुळे पाणी सुटेल सगळं दही आणि ह्याला. त्यातच आपण दीड वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ, म्हणजेच जितकी आपली निवडलेली मेथीची पानं होती, म्हणजे दोन बाऊल मेथीची पानं घेतल्यामुळे दोन बाऊल पीठ आपण ह्यामध्ये घेतलोय. म्हणूनच मीठ घालत असताना पिठाचा पण अंदाज घेऊन आपण यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लगेचच सब सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि ऑल जरूर सिलेक्ट करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला अगदी पहिल्यांदाच मिळेल.
आता आपण सर्व मिश्रण एकत्र करून थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित घट्ट मळून मळून घेणार आहोत. आधी पाणी घालायचं नाही, आधी पीठ घालून सगळं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे जास्त पाणी लागत नसतंय, त्यामुळे अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत घट्टसर मळून घेणार आहोत. आता पराठे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. थोडंसं वरून तेल लावून घेऊया आणि एक पाच मिनटासाठी ठेवूयात, म्हणजे तोपर्यंत पीठ व्यवस्थित होईल. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच त्या पद्धतीनं आपलं पिठाचं प्रमाण असायला पाहिजे. आता आपण पराठे बनवायला घेऊयात. जसं आपण पोळी बनवतो किंवा काय ते फुलके बनवतो त्याच पद्धतीनं बनवायचं आहे. व्यवस्थित गोळा घ्यायचा आणि एकसारखं पातळ पोळी लाटायची. त्याआधी आपण तवा तापत ठेवलेला आहे. तवा मंद आचेवरच तापत ठेवलेला आहे आणि आपण त्या तव्यावर पराठा भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा घातल्या घातल्या तूप किंवा तेल लावायचं नाही. एक दोन मिनिटांनी ते जेव्हा आपण उलटतो त्यानंतर वरून तूप लावा किंवा तेल लावा, तुम्हाला काय हवं ते लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजून घेतलात तर पराठे कच्चे राहणार नाहीत. नाहीतर आधीच तेल किंवा तूप काहीतरी लावून घेऊन भाजायला लागलात तर अर्धा कच्चं आणि अर्ध शिजलेलं अशा प्रकारचे पराठे होतील आणि ते जास्त दिवस टिकणार नाहीत आणि छान लागणार पण नाहीत. म्हणून हे टीप लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने बनवा. तुमचे पराठे जर गोल होत नसतील तर तुम्ही लाटून झाल्यानंतर एक काठ असलेल्या प्लेटने गोल आकार देऊ शकता. नाही आपल्याला जमत आहे असं वाटत असेल तर तसंही तुम्ही करून बघा आणि करून झाल्यावर कसे झाले, आवडले का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि मैत्रिणींना शेअर करायलासुद्धा विसरू नका. आत्तापर्यंत माझा व्हिडिओ न स्किप करता व्यवस्थित बघितल्याबद्दल अतिशय मनापासून धन्यवाद आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.